Good morning. आता वाजले सकाळचे साडेपाच. आम्ही रेडी झालो आहे. आम्ही चाललो आहे नीम करोली बाबांच्या आश्रमामध्ये. तर इथे सगळीकडे चौकशी केली तर खूप गर्दी आहे तिथे. द म्हणजे आतमध्ये द काल बऱ्याच लोकांना दर्शन झालं नाही आहे. तर आज म्हणून आम्ही निर्णय घेतला की थोडं लवकर जायचं. तर साडेपाच वाजले, गाडी आमची रेडी आहे आणि आता आम्ही निघालो आहे तिकडे जाण्यासाठी. तर तिकडचं जेवढं दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवेन. आणि आज आमचा प्रोग्राम आहे की काल जे पावसामुळे आम्हाला करता आलं नाहीत जे साईट सीन ते आज करणार आहोत. बघूया आजचं वातावरण कसं आहे, त्याप्रमाणे आम्ही ठरवणार आहोत काय करायचं आहे ते. फुल लाईन आहे आणि बघूया आत्ताच इथे गेट मेन उघडलाय दर्शनासाठीचा. पार्किंगमध्ये तर जागाच नाही, आमचे बाकीचे मेंबर आहेत मागे आणि आम्ही दोघं जण आलोय लाईनला. फुल गर्दी.
हॅलो, कुठपर्यंत पोहोचला?
जवळजवळ एक तास लाईन आणि आमचं दर्शन आता झालेलं आहे. दर्शन खूप छान झालं. थोडीशी गर्दी दिसते पण लाईन पण पटापट जात होती. तर आता आमचे बाकीचे मेंबर्स अजून लाईनमध्ये आहेत. आमचं दोघांचं दर्शन झालंय आणि आम्ही आता थांबतोय त्यांच्यासाठी बाहेरच इकडे. आणि गर्दी बघा तुम्ही. इथे ह्या बाबांना कंबल चढवतात, म्हणजे प्रसाद म्हणून तेच नेत आहेत आणि तिथे त्यांना म्हणजे त्यांच्या इथे चरणाशी लावून आणि मग ते पुन्हा घेतात. जस्ट हॉटेलला पोचलोय. भरपूर ट्रॅफिक लागला. मीरा मांगल्याला तर आम्ही नेलंच नव्हतं कारण की लवकर उठायचं होतं. ते लोकच बोलले की आम्हाला नाही यायचं आहे. आणि पोचायला जवळजवळ आम्हाला फक्त आठ किलोमीटर होतं आमच्या हॉटेलपासून. तर आता यायला आम्हाला जवळ दीड पावणे दोन तास लागलेले आहेत. तर फायनली आम्ही हॉटेलला आता पोचलो आहे. आता ब्रेकफास्टला जातो आहे. ब्रेकफास्ट त्यांचं दहा वाजेपर्यंतच आहे. तर आता ब्रेकफास्टला जातो आहे. मीरा अजून झोपली आहे. म्हणजे भरपूर फोन केले, मांगल्य पण झोपलेला, तो उठलाच नाही. तर माझा बेल वाजून वाजून तो उठलाय. आता फ्रेश झाले की.
जी जेंगालाला हू हू जेंगालाला हू.
किती काढायचे असतात?
सगळे पडेस तोपर्यंत काढत राहायचे.
सगळे.
ती पण मीरा आली बघ एक.
वर ठेव ना बाई. काढ.
हम्म.
आम्ही आज काहीच करत नाही आहोत, म्हणजे फक्त रिलॅक्स रूमवर करतोय. आलो सकाळी लवकर उठलेलो, त्याच्यामुळे झोपलो आणि आता आम्ही जेवायला इथेच आमच्या हॉटेल म्हणजे आमच्याच हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवतो आहे. तर आता रेस्टॉरंटमध्ये आलो आहे, बघूया आता काय काय ऑर्डर करतायत.
टाकणार तुला. अरे बाबा. आईला नुसतं काय, आम्ही काय तुझी आवाज ऐकला नाही.
मग मग
तुम्ही किती दिवस आहात
तीन.
दोन रात्री.
काय करणार?
झाली सुट्टी, संपली आपली आता. चला. ही इकडची ऑथेंटिक म्हणजे इकडचं लोकल फूड आहे.
लोकल.
काहीतरी पालकची आहे भाजी, हे रायता, राईस आणि चपाती. आणि आम्ही व्हेज बिर्याणी ऑर्डर केली आहे.
अच्छा, मीरा.
घाबरलो आम्ही पण.
हो ना, दिसतंय ते.
चल, थांबलोय तुझ्यासाठी. तू नाही आली म्हणून आम्ही रिटर्न आलो.
आता थांबून काय?
वाईट वाटतं आम्हाला तू नाही आली. मी तो व्हिडिओचं काय केलं माझ्या.
जेवून आम्ही आता निघालोय सगळे शतपावली करण्यासाठी. दुपारी जेवल्यानंतर ह्यांनी आणि मुलांनी एक पराक्रम केला, ज्यामुळे मला भरपूर राग आला. म्हणजे अगदी आमचं फक्त भांडण व्हायचंच बाकी राहिलेलं. आणि मला राग का आला आणि काय ह्यांनी पराक्रम केला तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर आपला पुढचा जो व्हिडिओ येईल तो पण बघा आणि असेच कंटिन्यू राहा. इथे मी माझ्या आजच्या दिवसाच्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, good night.